नमस्कार, S Prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बहिणीचं प्रेम प्रकरण भावाला मान्य नव्हतं, त्यामुळं बहिणीला अनेक वेळा ताकीद देऊन देखील ती ऐकत नव्हती. याच रागातून भावाने अखेर या दोघांच्याही प्रेमाचा रक्तरंजित शेवट केला आहे. भर रस्त्यावर भावाने प्रियकराचा शिरच्छेद केला तर घरी जाऊन बहिणीचा गळा चिरलाय. बहिणीला वाचवण्यासाठी मध्ये येणाऱ्या आईचा हात देखील त्याने मोडला. ही घटना तामिळनाडूच्या तिरुमंगलम या गावात घडली आहे. एका भावानेच आपल्या बहिणीची हत्या केली आहे, तसेच तिच्या प्रियकराचा शिरच्छेद देखील केला आहे. यावेळी मध्ये पडणाऱ्या आईवर देखील त्याने हल्ला चढवला आहे. ही सर्व घटना मंगळवारी रात्री मदुराईतील तिरुमंगलम जवळ घडली आहे. सध्या या घटनेने संपूर्ण तामिळनाडूमध्ये खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी असणाऱ्या प्रवीण कुमार वय बावीस, त्याची बहीण महालक्ष्मी वय पंचवीस ही सतीश कुमार नावाच्या तरुणासोबत रिलेशनशिपमध्ये होती. गेल्या चार वर्षापूर्वी महालक्ष्मीचं लग्न झालं होतं, मात्र नवरा बायकोचं पटलं नसल्याने त्यांच्यात घटस्फोट झाला. या घटस्फोटानंतर ती आपल्या आईवडिलांसोबत राहत होती. या मधल्या काळातच तिची ओळख सतीश कुमार सोबत घडली आणि दोघांचं एकमेकावर प्रेम जडलं. मात्र दुसरीकडे महालक्ष्मीच्या लहान भावाला म्हणजेच आरोपी असणाऱ्या प्रवीण कुमारला या दोघांचं प्रेम प्रकरण समजलं आणि हे प्रेम प्रकरण त्याला मान्य नव्हतं. त्याने महालक्ष्मीला अशी ताकीद अनेक वेळा दिली, परंतु महालक्ष्मीने या रिलेशनशिपबद्दल काही ऐकलं नाही. अखेर मंगळवारी रात्रीच्या सुमारास प्रवीण कुमारने सतीश कुमारला कामावरून घरी परतत असताना बेदम मारहाण केली. इतक्यावरच तो थांबला नाही, तर त्याने सतीश कुमारचे शिर धडा वेगळे केले. त्यानंतर त्याने सतीश कुमारचे शिर हे थिएटर असणाऱ्या स्टेज इमारतीमध्ये ठेवले. पुढे तो घरी गेला आणि आपल्या बहिणीचा गळा धारदार हत्याराने चिरला. त्यावेळी आरोपीची आई मुलीला वाचवण्यासाठी मध्ये आली असता आईचा देखील त्याने हात मोडलाय. या हल्ल्यानंतर महालक्ष्मीचा जागीच मृत्यू झाला. मुख्य म्हणजे या दोन व्यक्तींची हत्या केल्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला आहे. या सर्व घटनेप्रकरणी सतीश कुमारच्या भावाने कुडा कोविल येथे पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीच्या आधारावरच पोलिसांनी प्रवीण कुमारला अटक केली आहे.